शिर्डीत श्री गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या मुख्य दिवशी श्री साईचरित्र या पवित्र ग्रंथाच्या अखंड पारायणाची सकाळी समाप्ती झाली. नंतर श्री प्रतिमा व पोथी मिरवणुकीत संस्थानच्या अध्यक्षा न्यायाधीश अंजू शेंडे यांनी पोथी, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी वीणा तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे व मेकॅनिकल विभाग प्रमुख अतुल वाघ यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीपकुमार भोसले, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, प्रभारी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच साई समाधी मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त साई संस्थानचे अध्यक्ष न्यायमूर्ती अंजू शेंडे उर्फ सोनटक्के व त्यांचे पती परमानंद सोनटक्के यांनी साई समाधी मंदिरात श्रीची पाद्यपूजा केली. यावेळी गोरक्ष गाडीलकर, भीमराज दराडे, विष्णू थोरात आदी संस्थांचे अधिकारी उपस्थित होते.
आगे हो जाओ मैडम जी. पुढे या, पुढे या, पुढे या. हात जोडा, हात जोडा, हात जोडा पुढे. ये इकडे दीदी, आगे जाओ, हात जोडो, जाओ सामने, हात जोड़ के चलो, आगे जाओ, हात जोड़ो. इधर चलना है अम्मा ने, हात जोड़ा, हात जोड़ के चलो, हात जोड़ो, हात जोड़ो, आगे जाओ, हात जोड़ो, आगे चलो. नहीं अम्मा, आगे आ जाओ.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.